श्री क्षेत्र गिरणारे (देवळा) ते श्री क्षेत्र मायंबा (सावरगाव-बीड) पायी दिंडीचे येवला येथे स्वागत. धर्मनाथ बीज उत्सव समिती श्री क्षेत्र गिरणारे (देवळा) ते श्री क्षेत्र मायबाप (सावरगाव-बीड) पायी दिंडी येवला येथे आगमन होताच बदापूर रोड येथे सडा रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. त्या प्रसंगी सौ. श्री विमल दिलीप गायकवाड यांनी पालखीचे पूजन केले. तसेच योगेश गायकवाड, मंगेश गायकवाड, नामदेव शिंदे, राजू बाकळे, कृष्णा बाकळे, पिंटू शिंदे आदी उपस्थित होते. या प्रसंगी योगेश दिलीप गायकवाड यांनी महाप्रसादाचे आयोजन केले. तसेच राजू बाकळे यांनी देखील चहा पाण्याचे आयोजन केले. डीजेच्या तालावर ठेका धरत धार्मिक गाणींनी वातावरण भक्तिमय झाले.
आकाश, आकाश, आकाश.
तिकडनं.
आहे नाथांची मूर्ती त्या चांदीच्या घोड्यावर, आहे नाथांची मूर्ती तुझ्या भक्तीच्या जोरावर, होईल तुझा भव पार.
ओम नमो आदेश.
मी नंदन खैरनार, राहणार गिरणारे. येथे आमचे बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज यांचं भव्यदिव्य असं मंदिर आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही धर्मनाथ बीज निमित्त सावरगाव म्हणजे मायंबा या गडावर पायदिंडी सोहळा काढत असतो. चालू वर्ष देखील आम्ही एकवीस तारखेला, बावीस तारखेला सकाळी तिथून निघालेलो आहोत. आज आमचा दुसरा मुक्काम, तिसरा मुक्काम हा येवले या गावी आहे. इथून आम्ही प्रस्थान करून वैजापूर जाणार आहोत, तिथून गंगापूर जाणार आणि त्या मार्गे मायंबा इथे पोहोचणार आहोत. आमच्याबरोबर जवळजवळ शेकडो भाविकांनी आमच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहे. या बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांची एवढी कृपादृष्टी आमच्यावर आहे की इथं येणारा भक्तगण हा मायेपोटी, आस्थेपोटी या आपल्या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो. की मच्छिंद्रनाथांनी जी कृपादृष्टी आमच्यावर दाखवली त्याबद्दल आम्ही शतशः आम्ही त्यांचे ऋणी असून त्यांच्या चरणाशी नतमस्तक करत राहू. ओम नमो आदेश.